मित्र हो, नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. माझं मत तुमची प्रतिक्रिया या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मुद्दा असा आहे की ज्यावेळी मराठवाड्यात मराठा सं मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू होता, त्याच्यावर उपोषणं, आंदोलनं होत होती, लाखोंच्या कोटीच्या सभा होत होत्या. त्या काळामध्ये आपले जे चौकीदार, देशाचे चौकीदार शिर्डीमध्ये आले, त्यावेळेस मराठ्यांची अशी इच्छा होती की याच्यामध्ये आपल्या देशाच्या या महामहिम प्रधानसेवकानं, चौकीदारानं मराठ्याविषयी काहीतरी बोलावं. पण त्याच वेळेस आपले विद्यमान गृहमंत्री म्हणाले की मराठा आरक्षणावर बोलण्याएवढे मोदी लहान आहेत का? प्रश्न स्वाभाविक आहे. मोदी लहान नाहीत, जगज्जेते आहेत, विश्वगुरू आहेत. पण आजचा पडलेला प्रश्न फारच वेगळा आहे. मोदी जर मराठा आरक्षणावर बोलण्याएवढे लहान नाहीत, तर अंबानीच्या पत्नीसमोर वाकून नमस्कार करण्याएवढे लहान मात्र नक्कीच आहेत. आणि आपला पक्ष सोडून इतर पक्षाच्या, जो की रासप, ज्याचा एक फक्त केवळ बोटावर म्हणजे का एक आमदार आहे, आणि त्या पक्षाच्या महादेव जानकरचे बद्दल सभा घेण्यासाठी परभणीत येण्याएवढा मोदी नक्कीच लहान आहेत. तसेच जी गुवाहाटीची शिवसेना आहे, तिच्या उमेदवाराची हिंगोलीमध्ये सभा घेण्याएवढाही मोदी लहान आहेत. फक्त मराठा आरक्षणावर बोलण्याएवढे मोदी लहान नाहीत. मित्र, माझं हे मत आहे. तुमचं काय मत हे नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.